नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला हे कमळाचं जे पॉट आहे ते दाखवत आहे. तर मागे मी बरेच व्हिडिओ केलेले आहेत, कमळाच्या बियांपासून रोपं तयार केलेली आहेत आणि बरेच तुम्ही ते व्हिडिओ सर्वांनी पाहिले पण असावेत. पण हा एक अनुभव म्हणून तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर माझ्याकडे हे एक रोप आहे, म्हणजे असे पानं आहेत आणि हे एक रोप आहे. आणि मागे मी जे शेअर केलं होतं त्याचे पानं पूर्ण होते. हे पानं असे मध्ये तुटलेले असतात तसे नाही नव्हते, ते पूर्ण होते. ते बियांपासून उगवलं होतं आणि मी ते तुम्हाला शेअर सुद्धा केलं होतं. तर नंतर मी ते झाडाच्या सावलीखालीच ठेवलं होतं बरेच दिवस. नंतर पावसाळा लागला आणि मला माहितीच नव्हतं त्याला उन्हात ठेवायचं असतं ते. म्हणजे मी असं ऐकलं होतं की झाडाच्या सावलीकडे ठेवायचं म्हणजे थोडंसं ऊन लागतं त्याला. तर ते तशाच पद्धतीने ठेवलं आणि ते सर्व जे रोपं होते ते सावलीमुळे ते मरून गेले आणि हे सुद्धा सर्व रोपं मरून गेले होते. फक्त एक दोन पानं शिल्लक होते त्या कुंड्यांमध्ये, त्याचे थोडेसे खाली राहिले होते. तर मला असं वाटलं की आता नको इथे खाली ठेवायला, मी त्याला टेरेसवरती घेऊन आले आणि ह्या पॉटमध्ये लावलं. तर दुसरा पॉट आहे तो मोठा आहे, हा असाच खाली पडलेला होता, म्हणजे छोटं घमेलं होतं आणि ते असं खाली होतं म्हणून त्याच्यामध्येच मी असंच टाकून दिलं. जी टेरेसवरती माती असते ती खाली अशी वाहून गेलेली असते, त्याच्यामध्ये ठेवलेली होती. त्याच्यामध्येच मी ते आणून सर्वच छोट्या छोट्या कुंड्या होत्या त्या सर्व टाकून दिले त्याच्यामध्ये, पानं नाही रोपं, आणि थोडंसं पाणी टाकून दिलं. आणि उन्हामुळं त्याचा इतका छान रिझल्ट आलेला आहे. तर हे तुम्ही पाहत आहात याला किती पानं छान आलेली आहेत, हे पहा. आणि नंतर मी त्याला खत सुद्धा दिलेलं, ते जे नर्सरीतून खत आणलेलं फक्त कमळांना देण्यासाठी, आणि ते सुद्धा दिलेलं. तर इतकं तेज आलेलं आहे ह्या पानांवरती. आणि आता हे असे उठून यायला लागलेले आहेत पानं, म्हणजे पहा, हे पहा, असे वरती वरती यायला लागलेले आहेत. 3 पानं होते फक्त. मला वाटतं याला एक महिना झाला असेल, एक दीड महिना झाला असेल. आणि इतका छान रिझल्ट आलेला आहे. तर याच्यामध्ये मी मासे सुद्धा सोडले होते, पण ते जे पक्षी असतात काय बगळे अजून पारवे ते येऊन सारखे याच्यातलं पाणी प्यायचे का मासे खायचे, कारण सगळं पाणी खाली पडलेलं असायचं. आणि मासे पण मला वाटतं खाल्लेले असतील त्यांनी, कारण मी एक दोन वेळा असे दुपारची टेरेसवरती आले तर तेव्हा ते बगळे उडताना दिसले, व्हाईट कलरचे आणि जरा ग्रे कलरचे असतात ते. तर मग मी त्याच्यावरती एक जाळी ठेवली आणि जाळीमुळे काय झालं, त्यांना त्या माशांपर्यंत किंवा पाण्यापर्यंत जाता येत नसावं. तर हे माझ्याकडून चुकीने झालं की मी ह्याला राग राग टेरेसवरती आणलं की जगू नाही तर मरू, ठेवून देते आता एकदाच. खाली तर काय त्याचे पानं वाढत नव्हते आणि जे होते ते पण सावलीमुळे जळून गेलेले. तर हा अनुभव मी तुम्हाला आज शेअर करत आहे आणि तुम्ही सुद्धा तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, कारण जे माझ्या अनुभवातून मी सांगते ते कुणाला पण उपयोगी पडेल याच्यासाठीच मी सांगत असते. तर याला मला वाटतं आता एखादी कळी वगैरे यायला हरकत नाही. कधी येतात कळ्या मला माहीत नाही, कारण माझ्याकडे हे पहिल्यांदाच एवढं छान आलेलं आहे. म्हणजे याच्या अगोदर पण बरेच आले पण त्यांना फुलं आले नाही, कारण ते मी खालीच ठेवलं ना, टेरेसवरती आणून ठेवलं असतं तर कदाचित केव्हाच माझ्या कमळांना फुलं आले असते. माहिती नसतं आणि कुणाचं तरी ऐकलेलं असतं झाडाच्या सावलीत ठेवा, तेवढंच माहिती असतं. आता हे मी माझ्या मनाने आणून ठेवलं, हे खाली पण सावलीत मध्ये पण पानं नाही चांगले होते, मरून जातात ते म्हणून. त्यामुळे हा अनुभव मला तुम्हाला शेअर करावासा वाटला. आणि आज गार्डनमध्ये काय काय पावसाने उलत पालत केलेली आहे ते सुद्धा पाहूयात, किती फुलं उमललेली आहेत, कशा कशाला कळ्या आलेल्या आहेत. चला तर हे अशा पद्धतीने हे मी जाळी याच्यावरती ठेवते आणि त्यामुळे हे पानं वगैरे आता व्यवस्थित होत आहेत. याला खत मात्र द्यावं लागतं, कारण नर्सरीतूनच खत आणावं लागतं. हे खतच लागतं याला, आपण असं कुठलंही खत देऊ शकत नाही, दिलं तरी सारखं याला खत द्यावंच लागतं. पण ह्या टँकमध्ये हळद आलेली आहे, घेवडा आलेला आहे, सूर्यफूल आलेला आहे, चवळीच्या शेंगा आलेल्या आहेत, इकडे सूर्यफूल आहे आणि हा भोपळा लावला होता मी. पहा, सुंदर असं भोपळ्याचं एक फळ तयार झालेलं आहे. एक झालं तरी खूप झालं. आणि याला पण शेंगा येत आहेत. याला शेंगा यायला चालू झालेल्या आहेत. आणि हळद पहा किती मोठी झालेली आहे, फुलं लागलेली आहेत.
याच्यामध्ये दोन रोपं आहेत आणि दोन्हींना सुद्धा फुलं आलेली आहेत आणि कळ्या सुद्धा आलेल्या आहेत. पावसामुळे खूप असा कचरा भरून राहिलेला आहे, घाण झालेली आहे. तर हे मी चुक्याचं रोप तुम्हाला दाखवलेलं, त्याच्या बिया करण्यासाठी मी हे लावलं होतं. बऱ्याचशा बिया उगवून पण आलेल्या आहेत, भरपूर बिया दिल्या. मी बाजारातून एक चुक्याचं रोप आणलं होतं, म्हणजे भाजी आणली होती आणि तेच लावलं होतं. बियांसाठी खूप बिया मिळाल्या मला आणि मी दुसरीकडे लावल्या, त्याला सुद्धा खूप छान असा चुका आलेला आहे. खूप छान कलर आहे ह्या गुलाबांचा. हे पहा, पावसाने सर्व आता हे झालेलं आहे त्याचं. आले तर गुच्छाने येतात. डबल चांदणीची कटिंग छान फुटलेली आहे आणि याला कळी सुद्धा आलेली आहे. मागे एकदा फूल येऊन गेलेलं, डबल पाकळ्यांचं फूल असतं. सुवास आहे याला, एक सुंदर प्रकारचा सुवास आहे. हे चुक्याची भाजी लावलेली बियांपासून, हे पहा. आणि याच्यामध्ये मी अंजिराची रोपं लावलेली आहेत, ते सुद्धा मोठे झालेली आहेत. हे सुद्धा चुक्याची भाजी बियांपासून लावलेली, जे मी आता पहिलं रोप दाखवलं त्याचेच हे रोपं तयार झाले त्याच्याच बियांपासून. आणि हे पहा, हे किती सुंदर आलेलं आहे. एक कटिंग लावली होती फक्त, आता याला मला दुसरीकडे शिफ्ट करावे लागेल. हे झेंडू मी कटिंग पासून उगवलेलं आहे, खूप सुंदर आहे, गच्च आहे एकदम, त्याला झेपत नाहीये. आणि हे सुद्धा मी कटिंग पासून लावलं होतं, याला सुद्धा हे तुटलेलं आहे तरी पण फुल येत आहे. हे पण मी कटिंग पासून लावलेलं, हे पण कटिंग पासून लावलेलं, याला फुल येत आहे. लॅव्हेंडर कलरचं फुल येतं, कटिंग पासून उगवलेलं. आणि छोटीशी कटिंग लावली होती, ती सुद्धा ग्रो झालेली आहे. एक झोराची कटिंग लावली होती, आणि त्याला आता फुलं येणार आहेत. किती छोटी कटिंग लावली होती, पानं पण तशीच सोडून दिली होती, पानं काढली नव्हती. तर मी रबर प्लांटची कटिंग लावली होती आणि हे पहिलं पान उमललेलं आहे. 2.5 महिने लागलेला पान फुटण्यासाठी. किती सुंदर पान आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. मला तर खूप पाहत राहावंसं वाटत आहे. पहा ना, कलर पहा. मला हे रस्त्यावरती कटिंग मिळाली होती. मी खूप इच्छा व्यक्त केली होती रबर प्लांटची आणि रस्त्यावर पडलेली ही कटिंग मिळाली. लावल्यानंतर 2.5 महिन्यांनी मला हे पान आलेलं आहे. मला हे दाखवताना मला खूप आनंद होत आहे. आणि ही जास्वंदीची कटिंग, हिला सुद्धा आता ही कळी पुढं आलेली आहे. हिला सुद्धा खूप दिवस झालेले. व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून मी सर्व झाडं तुम्हाला दाखवत नाहीये. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.